नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Ramzan Eid special शीर खुरमा. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धा पेला पाणी घातलेलं आहे. दूध घालून घ्यायचं आहे. इथे गाईचं दूध मी घेतलेलं आहे 1 लिटर. पाणी यासाठी घालायचं आहे कारण आपले दूध बुडाला लागू शकते कढईच्या, त्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे. 15 ते 20 मिनिटं आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं दूध उकळत आहे तोपर्यंत आपल्याला ड्रायफ्रूट्स कट करून घ्यायचे आहेत. इथे मी पहिले ड्रायफ्रूट्स पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते 1 तासासाठी आणि नंतर हे कट करून घेतलेले आहेत. काजू, चारोली, मनुके, बदाम, पिस्ता, खारीक हे ड्रायफ्रूट्स काही मी असेच ठेवलेले आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगते. चारोली आणि बदाम व्यवस्थित असे सोलूनच घ्यायचे आहेत आणि नंतर कट करून घ्यायचे आहेत. इथे शेवई घेतलेली आहे, भाजकी शेवई घेतलेली आहे. 1 वाटी साखर, तूप आणि वेलची पावडर. इथे 10 ते 15 सर्व ड्रायफ्रूट्स इथे घेतलेले आहेत, काजू, पिस्ता आणि बदाम. त्याची व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे दूध घालून. एका साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चम्मच तूप घालून घेतलेला आहे आणि आपल्याला शेवई घालून घ्यायची आहे. शेवई आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, जास्तही भाजायची नाही आहे. थोडा गोल्डन कलर आला की लगेचच आपल्याला ती काढून घ्यायची आहे. जास्त भाजली तर त्याला कडवटपणा येतो. इथे मी शेवई काढून घेते, छान अशी भाजलेली आहे. आता त्याच पॅनमध्ये 1 चम्मच तूप घालून घ्यायचं आणि बदाम यामध्ये मी घालून घेते आणि व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. जास्तही भाजायचे नाही आहेत, थोडा गोल्डन कलर आला की लगेचच आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत.
फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. एक चम्मच तूप घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मनुके घालून घेतलेले आहेत. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि राहिलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा मी इथे घालून घेतलेले आहेत. छान असे परतून झालेले आहेत इथे आपले ड्रायफ्रूट्स आणि दूधसुद्धा छान असं उकळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स सर्व घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला जे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती इथे घालून घ्यायची आहे. पेस्टने शिरकुर्म्याला छान असा दाटसरपणा येतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. एक वाटी साखर घालून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे साखर. आता यामध्ये आपल्याला शेवई घालून घ्यायची आहे. शेवई व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे 4 ते 5 मिनिटे उकळून घ्यायची आहे, शिजवून घ्यायची आहे. इथे छान असं आपला शिरकुर्मा दिसत आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर एक चम्मच वेलची पावडर घालून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. इथे आपला शिरकुर्मा तयार झालेला आहे. खायला तर अप्रतिम चवीचा होतो हा शिरकुर्मा. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.